Pratiksha's cooking Pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पावभाजी. बाहेर तव्यावर बनवतात तशी टेस्टी पावभाजी कशी बनवायची हे मी आज तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. मस्त पावसाळा आता सुरू झाला आहे आणि अशा थंडगार वातावरणात काहीतरी गरमागरम खायची इच्छा होते तर ही पावभाजीची रेसिपी तुम्ही जरूर बनवा. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. आपल्याला फ्लॉवर आणि मटार, शिमला मिरची आणि बटाटे घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या त्याच्यामध्ये घेऊ शकता. या भाज्या छान आपण उकडून घेणार आहेत. भाज्या उकडत ठेवल्या आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. एका भांड्यामध्ये तेल छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान आपण परतून घेणार आहोत. कांदा छान आपला परतून झाला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. कांद्यात कोथिंबीर आपण छान परतून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. ती सुद्धा छान आपण परतून घेणार आहोत. आपल्याला फ्लेम हाय ठेवायची आहे. छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त आपली पेस्ट परतून झाली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो टाकायचा आहे. हाय फ्लेमवर हा टोमॅटो आपण पूर्णपणे शिजवून घेणार आहोत. आणि जेव्हा तुम्ही पावभाजी बनवत असाल तेव्हा आपल्याला टोमॅटोचा भरपूर वापर करायचा आहे. टोमॅटो जास्त टाकायचे आहेत पावभाजीमध्ये. संपूर्ण पावभाजीची चव असते ती टोमॅटोवर अवलंबून असते. तुम्ही जेवढे टोमॅटो टाकाल तेवढी भाजीला जबरदस्त चव येते. आता हाय फ्लेमवर आपला टोमॅटो मस्त शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अजूनपर्यंत पूर्णपणे टोमॅटो शिजले नाही. छान हाय फ्लेम ठेवून आपण टोमॅटो शिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे टोमॅटो आपल्याला मॅश करायचे आहेत. तुम्ही बघू शकता छान आपल्याला शिजवून घ्यायचे टोमॅटो. आपण याच्यामध्ये कोणताही कलर वगैरे काहीच ॲड करणार नाही आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकायची आहे, 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि 3 चमचे आपण पावभाजी मसाला टाकणार आहोत. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचे संपूर्ण मसाले. छान आपण मिक्स करून घेणार आहोत.
जबरदस्त रंग आला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो छान शिजण्यासाठी आपण पाण्याचा वापर केला आहे. मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मिठाचा वापर आपण कमी प्रमाणात करणार आहोत, कारण की बटर टाकल्यानंतर पावभाजी खारट लागू शकते म्हणून. छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त मीठ मिक्स करून घेणार आहोत आपण. तुम्ही बघू शकता छान आपले टोमॅटो आता शिजले आहेत. आता आपण सगळ्या भाज्या उकडून घेतल्या होत्या त्या मॅश करून घ्यायच्या आहेत. आता त्या मॅश केलेल्या भाज्या आपण त्या ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. बघू शकता छान आपले टोमॅटो आता शिजले आहेत. त्या मॅश केलेल्या भाज्या आपल्याला त्या ग्रेव्हीमध्ये टाकायच्या आहेत. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, पण चवीला भन्नाट अशी रेसिपी आहे. आता ह्या भाज्या टाकल्यानंतर आपण पुन्हा छान एकजीव करून घेणार आहोत. मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला पावभाजी खाण्यासाठी कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये जायची गरज नाही, तुम्ही घरच्या घरी ही पद्धत वापरून पावभाजी बनवू शकता. खूप चवीला टेस्टी अशी पावभाजी बनते. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पुन्हा छान आपण एकजीव करून घेणार आहोत. मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. माझ्या चॅनलवरती म्हणजेच Pratiksha's cooking pointमध्ये व्हेज नॉनव्हेज recipe आणि किचन टिप्स दाखवल्या जातात. तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी आणि किचन टिप्ससाठी Pratiksha's cooking pointला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप सारा सपोर्ट करा. छान आपला मिक्स करून झाला आहे, तुम्ही बघू शकता खूप छान रंग आला आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे पावभाजी. गरमागरम पावभाजी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.